सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुन्हा आता 4000 रुपये इथं जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 6000 रुपये PM kisan आणि नमोचे जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुन्हा 4000 रुपये या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यातच जमा होणार आहे. तर त्या जिल्ह्याची यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हो, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आताची सर्वात मोठी घोषणा जी आहे केंद्र शासनाकडून करण्यात आलेली आहे. तर जे काही शेतकरी बांधव PM किसानचे लाभार्थी आहेत असे सर्व शेतकरी बांधवांना नमोचा जे काही हप्ते आता जमा झालेलेच आहे. त्या पाठोपाठच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपयेसुद्धा लवकरच आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमच्या इथं जमा होणार आहे. तर त्या जिल्ह्याची यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे येणार आहे, तर त्यामध्ये एकूण 28 जिल्ह्याचा समावेश आहे. तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जे की 4000 रुपये आहे ते पुन्हा इथं जमा होणार आहे. तर PM किसानचा 16वा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेलाच आहे. तर त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, त्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, धुळे, नाशिक, त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पुन्हा जे काही रक्कम आहे 4000 रुपये ते जमा होणार आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.